रामराम शेतकरी मित्रांनो, कालपासून आपण बातमी पाहत असाल की नाफेडचे अधिकार गोठवले, आता नाफेड कांद्याचा दर हा निश्चित करू शकणार नाही. तर मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार का? तर यावरती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी आपलं मत हे मांडलेलं आहे. तर त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये त्याची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या बफर स्टॉकसाठी नाफेड व एन सी सी एफकडून खरेदी होणाऱ्या कांद्याचे दर ठरविण्याचे अधिकार नाफेडकडे राहू द्या किंवा ग्राहक संरक्षण मंत्रालयाकडे राहू द्या, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही. शेतकऱ्यांना खरोखर फायदा होऊ द्यायचा असेल तर नाफेडने कांदा खरेदी करताना बोगसगिरी न करता ही संपूर्ण कांदा खरेदी पारदर्शक पद्धतीने करावी. तसेच नाफेडच्या बफर स्टॉकमधील कांद्याचा वापर सरकारने देशामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडण्यासाठी करू नये. नाफेडने नाफेडचे कांदा दर ठरवण्याचे अधिकार गोठवले, त्यामुळे आता शेतकऱ्यांना फायदा होणार असे टी व्ही आणि पेपरच्या बातम्यांमधून सरकारच्या निर्णयाचे वर्णन केले जात आहे. ते पूर्णपणे चुकीचे आहे. सरकार शेतकऱ्यांना वेड्यात काढत आहे. सरकारने नाफेडचे कांदा दर ठरविण्याचा अधिकार काढला, या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार असे सांगून शेतकऱ्यांची मोठी दिशाभूल केली जात आहे. त्याऐवजी सरकारने बफर स्टॉकसाठी लागणारा कांदा थेट शेतकऱ्याकडून चार हजार रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी करावा, नाहीतर सरकारने शेतकऱ्याचा कांदा कवडीमोल दराने खरेदी करून बफर स्टॉक करूच नये. आम्ही शेतकरी देशाला कांदा पुरवण्यासाठी सक्षम आहोत, फक्त सरकारने आमच्या कांद्याला चांगला भाव मिळू द्यावा. कांदा निर्यातीवरील सर्व बंधने काढून टाकावेत तरच शेतकऱ्याला फायदा होईल, असं स्पष्ट मत भारत दिघोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि मित्रांनो, यांच्या मताशी मीही सहमत आहे. जो काही सरकारने आता दोन दिवसापासून टी व्हीवरती पेपरवरती बातम्यामध्ये सांगण्यात येतं आहे की नाफेडचे अधिकार गोठवले, यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार का नाही होणार हे आपणही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.